हा.
तर नमस्कार मंडळी, फायनली आपला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो गट आहे आपण जो बांधलेला तो भरताना दिसेल, कारण आपण भरणीचे खूप सारे ट्रॅक्टर मागवलेले आहेत आणि त्याच्याबरोबर जे सी बीसुद्धा आहे, कारण ते लेवल करण्यासाठी आपल्याला जे सी बीची गरज लागेलच. आणि साईडला जो आपण खड्डे खोदून ठेवलेला होता मुरुम, तो सुद्धा या याच्यामध्ये आपल्याला टाकण्यासाठी यूज होईल. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला सतरा ते अठरा ट्रॅक्टर लागलेत ही पूर्ण गट भरणी करण्यासाठी.
अजून काढते.
आणि तुम्ही बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे ते गट लेवल करत आहेत. तर मित्रांनो, हा बघा खड्डा बाथरूमचा, जो की आपण तो राईट साईडला बांधलेला आहे, कारण लेफ्ट साईडला आपल्या मंदिर असल्यामुळे त्या साईडला आपण नाही बांधू शकत, त्याच्यामुळे तो गटाच्या आतमध्येच राईट साईडला आपण बांधलेला आहे. खूपच मोठा आहे, हाईट त्याची पाच फूट झालेली आहे आणि रुंदी बघायला गेलं तर दहा फूट आहे, खूपच मोठा आहे, त्याच्यामुळे खूप हागायला भेटेल. <laughs> हा आहे गमतीचा भाग, असं काही नाही. आणि पुढे बघा थोडं भरणी जास्त टाकले, कारण आपल्याला ते लेवल करायचं बाकी आहे. आणि हे जे खड्डा आहे बाथरूमचा तोही तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दोन माणसं आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला दिसून येत असेल की किती मोठा आहे. आणि त्याला साईडने पण आपल्याला स-, हे करायचं, प्लास्टर करायचं आहे, तर ते चालू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि सात सात आज, आज हे काय जे आहे ते थोडेफार लेवल केले, अजून याच्यासाठी आपल्याला मशीन मागवायची, ते उद्या येणार आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. पुढच्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये पुढे आहे ते, ते मी अपलोड केलं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, कारण एका दिवसामध्ये हे सर्व शक्य नाही आहे. त्याच्यामुळे जसं जसं शूट होईल तसं तसं मी ॲड करत जातो आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण टाकीला प्लास्टर केलं आहे आणि मस्त झाले आता, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघता तुम्ही आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आणि बघू शकता ही मशीन जी आहे ती पूर्ण प्लेन करते जागा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते मिस्त्री काम करतायत.
मित्रांनो, तर आपली आता पूर्ण जागा प्लेन करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बघा तुम्ही फर्स्ट बाथरूमचे जे टाके आहे ते पूर्ण बांधून झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता पार्टिशन केलं आहे आणि त्यात पाणी भरून ठेवलं आहे. आणि बाकीची जागा बघा तुम्हाला दाखवतो, पूर्ण अशी प्लेन एकदम. आणि एकच आता काम बाकी आहे त्याच्यामध्ये, मध्ये जे बीम ठोकायचे आडवे आणि उभे ते बाकी आहे, ते काम आता सुरू होईल. त्यानंतर मग आपल्या भिंती उभ्या राहतील. एक एक प्रोसेस तुम्हाला मी दाखवतच राहील. आणि मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन आमचे व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नंतर नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.